लाखात नंबर एक आपल्या गावचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एक आपल्या गावचा हाय बैल जोडा. पेटाऱ्याचा अहो पेटाऱ्याचा, ए पेटाऱ्याचा बैल गाडा गाडा, त्यानं पंधरावा केलाय राडा. ए पेटाऱ्याचा बैल गाडा गाडा, त्यानं पंधरावा केलाय राडा.
पेटारेंचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात गेला ये राडा. भूपेंद्र पेटारेंचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात गेला ये राडा.
भूपेंद्र दादांची नजर होती तीक्ष्ण, पार केला हिरा मिल्खा शेट नजरेनं. जव पळाला मिल्खा विसरून देहभान, नंबर एकची बारी आणली त्यानं घडवून. दम असेल तर रेकॉर्ड तोडा, दम असेल तर रेकॉर्ड तोडा. पेटारेचा अहो पेटारेचा, पेटारेचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. पेटारेचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. पेटारेचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. राजशाही थाटात बैल आमचा सजतोया, खेळ बैल गाड्यांचा घाटामध्ये शोभतोया. धुरला उडवून कसा वाऱ्यावर पळतोया, करून भल्या भल्यांना घाम सुटतोया. तुम्ही नाद आमचा सोडा, तुम्ही नाद आमचा सोडा. पेटारेचा अहो पेटारेचा, भूपेंद्र पेटारेचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा.
पेटारेचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. पेटारेचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा.
उपेंद्र
पेटाऱ्यांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा.
जरा जोरदार टाळ्या या मंडळींसाठी पण व्हायला पाहिजेत नक्कीच. आमचे आदरणीय भगत साहेब यंदा इतिहास रचला, या बात एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नक्कीच. पण त्यानंतर एक गोष्ट नक्की सांगेन की कुठल्याही प्रांताचा जो विकास आहे, गावचा जो विकास आहे, त्याच्या मागे आपला एक विधायक म्हणजे आपला एक आमदार असा असतो जो मुख्यमंत्र्यांपर्यंत आपला आवाज नेतो. असा ऐतिहासिक आमदार आपल्याला लाभलेला आहे, ज्यांचा फोन 24 तास जनतेसाठी चालू आहे. तुम्ही रात्री 2ला फोन करून बघायचा आहे, 4 रिंग नाही होत, तिसऱ्या रिंगला फोन उचलला जातो. कोण आमदार आहे? अलिबाग मुरुडच्या इतिहासामध्ये असा आमदार होणे नाही आहे. आणि म्हणून असे आमदार महोदय 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्याकडे येत आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पण म्हणून तिथून विकासाचा मार्ग तो इकडे येतोय जगदीशजी आणि विजयजी यांच्याकडे. तिकडून विकास झाला की तो आपल्या मुशेत आणि मापगावच्या पट्ट्यामध्ये होणार आहे. त्यामुळे पुढे काही बघायची गरज नाहीये असं मला वाटतं. त्यामुळे.